लय दिसाशी आहे येवाची इच्छा होती आणि शेवटी इच्छा पुरी झाली. नाही नाही करत सुरका पण खाल्ला. आणि आज वेदर एकदम मस्त आहे. सकाळचे पारा लय थंड होतं, आता ब्रिजी झालेला आहे आणि मस्त एकदम हवा वाहते, अशी एकदम मजा आलेली आहे. हो बघा, आपले मुंगोटे आहे ब्रुकलिन ब्रिज आणि एक इम्पॉर्टंट ब्रिज आहे या बिजा यू एसचा, त्याला बोलतात मॅनहॅटन ब्रिज. मॅनहॅटन ब्रिज आपले मुंगोटेच हान. हे दोन्ही ब्रिज एकामेकांच्या आजूबाजूला हान. यो आहे आपला मॅनहॅटन ब्रिज आणि याच्या आपल्या बाजूला आहे ब्रुकलिन ब्रिज. आणि व्ह्यू बघा एकदम कसा मस्त आहे एकदम. आज एकदम डे पण आपण लक्की आहोत, एकदम क्लिअर डे मिळलेला आहे मस्त. न्यूयॉर्कमध्ये स्वागत आहे आणि आज आपण एक नवीन डेस्टिनेशनवर जावायचे आहोत, डम्बोला. आणि जशी ब्रुकलिन ब्रिज दिस पहिले आपण थोडे पैसे काढूया बँक ऑफ अमेरिकाचे ए टी एममध्ये का आज आपल्याला ट्रॅव्हलिंगला लागतील आणि मग आपण जर्नी चालू करू डम्बोला. ब्रुकलिन ब्रिज बघू त्यांची आणि मॅनहॅटनचे स्कायलाईनचा व्ह्यू पण बघू. पैसे काढून थैलेले आहे. आता आपण चाललेलो आहोत मेट्रोमध्ये. मेट्रोची तिकीट घेऊ आणि आपण जाऊ आता ब्रुकलिन ब्रिजला. जे बस टर्मिनलमध्येच हे तो मेट्रोची फॅसिलिटी आहे, ते सगळं इंटरकनेक्टेड आहे. आणि यू एसमध्ये स्पेशली न्यूयॉर्कमध्ये ट्रॅव्हलिंग सिस्टम लय एकदम वेल डेव्हलप्ड आहे आणि व्हेरी इझी आहे. आपले मुंगोटे बघितला, हे मेट्रोचे मशीन्स आण यान तिकीट बाय करू शकते. आणि आपल्याला एक असं मेट्रो कार्ड आहे, ते एव्हरी टाईम आपल्याला तिकीट काढायची गरज नाही, जस्ट कार्ड स्वाईप करावं आणि आपण एंट्री करू शकतो. ते आपलं कार्ड चला टॉपअप करूया. आपण ट्रेन टर्मिनलमध्ये आलेलो आहोत, ट्रेन स्टेशनमध्ये. आता आपण आणखी एक ट्रेन घेऊ आणि आपल्याला एक स्टॉप चेंज करावं लागेल आणखी. आणि डायरेक्ट पण ट्रेन आहे, पण एक स्टॉप चेंज करून परत ट्रेन घ्यावं लागेल. त्याच्यामुळे आपला प्रवास थोडा इझी होईल आणि आपल्याला थोडं चालावं लागेल. आपण स्टेशनवर आलेलो आहोत. आता आपल्याला आणखी ट्रेन पकडायची आहे ब्रुकलिन ब्रिजच्या बगीचा. ते जाऊया, बघूया यांची ट्रेन कशी दिसते. ही यांची सबवे आहे बारकुशी, आपली जशी Metro असते तशीच ॲक्च्युली मेट्रो आहे यांची.
Stand clear of the closing doors, please.
न्यूयॉर्कची ही Subway आहे.
Stand clear of the closing doors, please.
आपली जशी मुंबईला आणि दिल्लीला मेट्रो आहे सेम तशीच आहे. मस्त इंटरकनेक्टिंग सिस्टम आहे. आपले जसे मेट्रोमध्ये मॅप्स असतात तसे यांचे पण मेट्रोमध्ये मॅप्स आहेत. आणि बघा कशी यांची मेट्रो दिसते.
आपण आहे स्टेशन चेंज केलेलं आहे आणि आपल्याला आता असे प्लॅटफॉर्म चेंज करावा लागेल. ते आपल्याला एक एफ ट्रेनच्या बघी जावं लागेल. ते आपण याच्या अंडरग्राऊंड पॅसेजमध्ये जाऊया. चला बघूया. एकदम शांती आहे आणि स्टेशन बघा कवरं मोठं आहे म्हणजे आणि आणि अंडरग्राऊंड आहे. न्यूयॉर्कची अजून एक स्पेशालिटी आहे, तीन चार लेवल्स आणि एकामेकाचे हेटो हेटो आहे. आणि स्टेशन आवरं जुनं आहे, म्हणजे यांचं आवरं जुनं बनविलेलं आहे. काय बहुतेक जणांचं यांचं फॉलो केलेलं आहे सिस्टम. आपल्याला यांची स्टेशनवरची ट्रेन घ्यायची आहे एफची, जी आपल्याला डाऊनटाऊन आणि ब्रुकलिनवर नेईल. आपल्याला न्यूयॉर्क स्ट्रीटला देवाचं आणि सम मिनिट्स वॉक करायचे आहे आणि आपण आपले स्टॉपवर पोचू DUMBO. आणि खरोखर त्यांची brooklyn ब्रिजचा व्ह्यू एकदम मस्त आहे. आपण आता आलेलो आहोत न्यूयॉर्क स्ट्रीट, यॉर्क स्ट्रीटला. आता आपल्याला जावाचं आहे जे स्ट्रीट आणि जे ट्वेंटी फोर स्ट्रीटला आणि त्यांचे आपल्याला सहा मिनिटचा वॉक आहे. आणि आपण असे बघितो न्यूयॉर्कमध्ये आल्यावर असे बारके बारके परफॉर्मर आहे दिसताना आपल्याला. जर्नी मस्त इंटरेस्टिंग होते एकदम. पक्की गर्दी आहे हं. असं वाटतं सगळेजण आहेच आलेले आणि फिरावा. <laughs> आणि वेदर पण मस्त झालेलं आहे एकदम. सकाळच्या पारा एकदम थंडी होती, आता हलकी हलकी थंडी आहे. आज वाटते जर्नी एकदम इझी व्हायची आहे का सगळेजण तयार चाललेले आहेत. थोड्या टाईममध्ये आपण आणखी एक्झिट घेऊ आणि मग आपण आणखी अंडरग्राऊंडशी निघू आणखी स्टेशनशी आणि मेन स्ट्रीटवर येऊ. थोडी थोडी लाईट दिसते, पण अजून वाटते अजून एक वरती फ्लोअर स्टेअर क्लाइंब करायचा आहे. फायनली आपण असं बाहेर निघालेलो आहोत आणि आपण यॉर्क स्ट्रीटशी आलेलो आहोत आणि खरं खरं आहे एकदम मस्त, एकदम ब्युटिफुल आहे. अरे वा, मस्त हवा पण चालू आहे. अरे थोडे टायमाचे मग मी जॅकेट पण काढीन बहुतेक. मस्त एकदम वाटते. हा हा अशी मस्त हवा चालू आहे एकदम आणि थंडी नाही आहे. काल लय थंडी होती, सनशाईन होता पण लय थंडी होती. आज थोडा डल आहे वेदर आणि थंडी नाही आहे पण हवा चालू आहे आणि थोडी आता गरमा करावची लागलेली आहे, गरमा करावची सुरू झालेली आहे. आणखी थोडा थोडा मस्त वाटते वेदर, एकदम मस्त वाटते आणि व्ह्यू पण. न्यूयॉर्कमध्ये अजून एक स्पेशालिटी आहे, तुम्ही बघितला बाजूला सायकल हान, हे आपण रेंटवर घेऊ शकतो सायकल. <laughs> हे आपण रेंटवर सायकल घेऊ शकतो आणि मग यांचे स्टॉप्स असतात, डेलीचं त्यांचं रेंट असते, पर आवर डेलीचं रेंट असते. आणि हे सायकल आपण परत जय पण यांचा स्टँड आहे ते सोडू शकतो. असं नेसेसरी नाही आहे काय पॉईंट एशी गेलं ते एला सोडायचं आहे, पॉईंट बीला पण सोडू शकतो. असं आहे. आज सॅटर्डे आहे, ते फ्ली मार्केट आहे, बारकी बारकी कपड्याची दुकानं आण, एकदम खावा पिवाची दुकानं आण, असं वाटतं एकदम मस्त दिस जावाचा. खरोखर मस्त एकदम साईट आहे. न्यूयॉर्कला आले ते आहे बेगीन सगळेजण brooklyn ब्रिजवर जातात, पण DUMBO ब्रिज ऑलवेज, त्याला डम्बोचा मिनिंग आहे down under Manhattan Brooklyn Bridge overhead pass, हे मिस करतात. पण तुम्ही आहे नक्की या, जरूर या नेक्स्ट टाइम आले ते.
हे आपले मोंगोटे बघिता, यो मॅनहॅटन ब्रिज आहे आणि सॅटर्डे आहे, लयूच गर्दी आहे, पक्के लोक जमलेले आहे. आणि थोडं पुढे जाऊन बघूया अजून कसा व्ह्यू दिसते तो. फायनली brooklyn bridge आणि मॅनहॅटन ब्रिजचा येवाचा लय टायमाशी ड्रीम होता आणि लय टाईम झालेला आहे आयलू नाही, पण आज हॉटेलमध्ये निघावा लय कंटाळा आलेला, असं वाटत होतं काय येवाचं नाही. शेवटी बॅग भरली, एकवीराचं नाव गेलं, हिंगला देवीचं नाव गेलं आणि निघालू. आणि खरोखर आज आई आयलू ते एकदम मस्त वाटलं. सडनली सनशाईन पण आलेली आहे जातं जातं आणि वेदर एकदम प्लेझंट होता. अशी मस्त आता सनशाईन आलेली आहे, काय जॅकेट पण काढलेलं आहे, हवा चालू आहे थोडी थोडी, पण मस्त मजा आली. चला एक लास्ट फायनल ओव्हरव्ह्यू घेऊया आपण brooklyn ब्रिजचा आणि मॅनहॅटन ब्रिजचा आणि निघूया आणशी.